प्रदर्शित झालेल्या स्वातंत्र्यवीर सावरकर चित्रपटात एक सीन आहे. सावरकर काळ्या पाण्याची आणि त्यानंतर रत्नागिरीच्या जेलमधील शिक्षा संपवून घरी परत आल्यावर आपल्या बंधूंसोबत जेवायला बसलेत. पत्नी यमुनाबाई यांनी वाढलेले घरचं जेवण कित्येक वर्षांनी बघून त्यांचा हुंदका दाटून येतो. हात धुवायचे राहिलेत असं निमित्त करून ते बाहेर जातात आणि अश्रूंना वाट मोकळी करून देतात. खरं सांगतो, हा सीन बघताना जेव्हा सावरकर ताटात वाढलेल्या अन्नाकडे बघतात ना, माझे डोळे आधीच भरून आले होते आणि थिएटरच्या अंधारात मी सुद्धा ते बाहेर आलेले अश्रू पुसत होतो. काळ्या पाण्याच्या शिक्षेत झालेले अनन्वित अत्याचारानंतर आलेले हे सुखाचे दोन क्षण बघताना कधी तुमचेही डोळे भरून येतील तुम्हालाही कळणार नाही. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात Navrang Ruperiचे यूट्यूब चॅनल आणि आज मी रिव्ह्यू करणार आहे आज प्रदर्शित randeep hooda अभिनीत आणि दिग्दर्शित स्वातंत्र्यवीर सावरकर या चित्रपटाचा. मित्रांनो, सुरुवातीलाच एक विचारू का, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा चरित्रपट म्हणजे बायोपिक म्हणून ज्या सिनेमाची बहुतांश देशप्रेमी नागरिक अगदी आतुरतेने वाट बघत आहेत, अशा सिनेमाला व्यावसायिक यश अपयश या तराजूत मोजून त्यातील जमेच्या बाजू काय आहेत, उणीवा काय आहेत, असा नेहमीच्या चौकटीतला रिव्ह्यू करण्याची गरज आहे का? नाही ना? म्हणजे मला तर असं करणं काही योग्य वाटत नाही, कारण सावरकरांसारखे अफाट व्यक्तिमत्व मुळात 3 तासांच्या लांबीत बसून तुम्ही खरंच त्यांना न्याय देऊ शकाल का? नाही ना, शक्यच नाही आहे. तरीही randeep hooda या अभिनेत्याने स्वतः सावरकराची भूमिका तर केलीच आहे, शिवाय या सिनेमाद्वारे पहिल्यांदाच त्याने दिग्दर्शनात सुद्धा पदार्पण केलंय. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की हा भीम पराक्रम म्हणा किंवा हे एक शिवधनुष्य उचलणं आणि ते पेलणं किती अवघड आहे. मग एखाद्याने मोठ्या मेहनतीने हा पराक्रम जर केलाय तर त्यात थोड्याफार उणीवा जरी राहिल्या असतील तर त्यावर काय बोलावे आणि कशाला बोलायचे? अहो, सावरकरांवर सिनेमा सोडा, या बॉलिवूडमधील बहुतांश मंडळी सावरकरांचे नुसते नाव घ्यायला सुद्धा कचरतात. सिनेमाच्या अखेरीस सावरकरांच्या तोंडी एक संवाद आहे, कितना डरते है ना नेहरू मुझसे. अशीच गत आहे या बॉलिवूडची. मोठ्या मोठ्या गँगस्टरचे उदात्तीकरण काढणारे सिनेमे या बॉलिवूडच्या दिग्दर्शकांनी ढिगांनी काढले, पण अगदी प्रखर राष्ट्रवाद आणि त्याहून प्रखर असे हिंदुत्व दाखवायला यांची फाटते.
माफ करा, पण जरा स्पष्टच बोलतोय, हो फाटते. असो, वळूयात सिनेमाकडे. मित्रांनो, स्वातंत्र्यवीर सावरकर हा सिनेमा त्यांच्या लहानपणापासून ते अगदी गांधी खून कटल्यापर्यंतचा प्रवास, सावरकरांचं पूर्ण जीवनपट तुमच्यासमोर मांडतो. पण मुळात हा कालखंड इतका मोठा आहे, त्यामुळे महत्त्वाच्या अशा सर्वच घटनांना फक्त स्पर्श स्पर्श करीत करीत पटकथा पुढे सरकते. सावरकरांच्या लहानपणीची आलेली प्लेगची साथ आणि या साथीत इंग्रजांनी केलेले अमानुष अत्याचार आणि छळ यामुळे सावरकरांची पावले सशस्त्र क्रांतीकडे कशी वळली, इथून सिनेमाला सुरुवात होते. अर्थातच सशस्त्र क्रांतीमागची मुख्य प्रेरणा ही छत्रपती शिवाजी महाराज होते हे सुद्धा ठणकावून सुरुवातीला सांगण्यात येते. भारताला गांधींच्या अहिंसेने स्वातंत्र्य मिळाले हे सांगणारी ही कथा नाही हे सुरुवातीलाच कथाकार जाहीर करतात, अगदी अनाऊन्स करून ठळकपणे. त्यामुळे पटकथेची जी वाटचाल आहे ती त्यानुसारच होते. 1857चा पहिला आणि सशस्त्र स्वातंत्र्य लढा आणि त्यावर सावरकरांनी लिहिलेल्या पुस्तकाने प्रेरित होऊन अनेक क्रांतीवीरांनी भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात कशी उडी घेतली आणि आपल्या प्राणांची आहुती दिली हे सांगत सांगत कथानक पुढे सरकते, पटकथा पुढे सरकते. मग अभिनव भारत या संस्थेची स्थापना, त्यानंतर लोकमान्य टिळकांच्या प्रेरणेने केलेली विदेशी कपड्यांची व वस्तूंची होळी, लंडन येथे वास्तव्य असताना शिक्षणासाठी म्हणून मदनलाल धिंगरा सारख्या क्रांतिकार्यासोबत बनवलेल्या सशस्त्र क्रांतीच्या योजना, ब्रिटिशांच्या अटकेत असताना मारलेली समुद्रातली ती ऐतिहासिक आणि साहसी अशी उडी, नंतर झालेली काळ्या पाण्याची 2 आजन्म कारावासाची शिक्षा आणि अंदमानातील जेलमधील त्यांच्यावर झालेले अमानवी असे अत्याचार, अशा सावरकरांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या घटनांना सुद्धा तितक्याच परिणामकारकरित्या आणि अगदी मोजक्या शब्दात चित्रपट मांडतो. गांधी आणि सावरकर यांच्यातील वैचारिक मतभेद मांडताना सुद्धा सावरकर यांची सशस्त्र क्रांतीची योजना देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी कशी आवश्यक होती हे पटवून देण्यात सिनेमा कुठेही बॅकफूटवर जात नाही, येताना दिसत नाही. केवळ हिंदू म्हणजे हिंदुत्व एवढ्यावर मर्यादित न राहता सावरकरांचे व्यापक हिंदुत्व म्हणजे नेमकं काय होतं हेही या सिनेमातून व्यवस्थित अधोरेखित होतं. सिंधू नदीपासून ते हिंद महासागरापर्यंतच्या प्रदेशात राहणारा प्रत्येक धर्म, प्रत्येक जातीचा मनुष्य हा हिंदू कसा हे सुद्धा अगदी सुस्पष्टपणे समोर आणलं गेलंय. सनातनी हिंदूंच्या विरोधात जाऊन सावरकरांनी बहुजनांसाठी कोकणात, रत्नागिरीत मंदिरांचे दरवाजे उघडण्यासाठी जो सामाजिक एकतेसाठी जो लढा दिला, तर या लढ्यात हा लढासुद्धा आपल्याला यात पाहायला मिळतो.
मोहम्मद जिना यांच्या स्वतंत्र पाकिस्तानच्या संकल्पनेच्या विरोधात अखंड भारत यावर सावरकर कसे ठाम होते आणि का ठाम होते हे सुद्धा आपल्याला या स्क्रिप्टमधून, पटकथेतून हळुवारपणे ठळकपणे समोर येतं. भारतमातेच्या स्वातंत्र्यासाठी झटताना त्यांचे वैयक्तिक आयुष्य, सावरकरांचं वैयक्तिक आयुष्य कसं पणाला लागलं होतं, सावरकरांच्या कुटुंबावर किती हालापेष्टा सहन करण्याची वेळ आली होती, हे कथेच्या ओघात समोर आणलंय दिग्दर्शकाने. एकूणात काय तर मित्रांनो, प्रचंड मोठा असा आवाका असलेला हा घटनाक्रम आहे. तो अगदी मोजक्या शब्दात मांडण्यात कथा पटकथाकार जे आहेत दोघंजणं, म्हणजे उत्कर्ष नैथानी आणि randeep hooda, या दोघांनी बऱ्यापैकी बाजी मारली आहे असे मी म्हणेन. काही घटना राहून गेल्याही असतील कदाचित, पण मोजून 3 तासांच्या लांबीत जे काही ठळकपणे दाखवता येईल ते सर्व व्यवस्थित दाखवले गेले आहे. इंटरव्हलच्या नंतर असलेला अंदमानातील काळ्या पाण्याच्या शिक्षेचा जो कालखंड आहे तो कालखंड दाखवताना थोडी स्क्रिप्ट म्हणजे पटकथेची जी स्पीड आहे ती थोडी कमी होते, थोडा स्लो होतो. शिवाय सावरकर एक साहित्यिक म्हणून त्यांनी रचलेले साहित्य याबद्दलही पटकथेत काही दाखवलं गेलं नाही आहे, पण त्याला इलाज नाही. मी आधी म्हटल्याप्रमाणे लेखक दिग्दर्शक randeep hooda तर याचा हा पहिलाच प्रयत्न असल्याने आणि मुळात सावरकरांच्या व्यक्तिमत्वाला अनेक पैलू असल्याने randeep hooda यांच्या काही चुका आपण निश्चितच दुर्लक्षित करू शकतो किंवा पोटात घेऊ शकतो असं मला एकंदरीत चित्रपट बघून जाणवलं. निलेश वाघ यांचं प्रोडक्शन डिझाईन आहे आणि अरविंद कृष्णा यांची फोटोग्राफी, या दोघांचा मी उल्लेख करेल. तर या दोघांच्या प्रयत्नाने हा जो कथेचा कालखंड आहे म्हणजे स्वातंत्र्यापूर्वीचा ब्रिटिशकालीन भारत, हा प्रेक्षकांसमोर व्यवस्थितपणे उभा केला गेला आहे. महत्त्वाच्या अशा सर्व पात्रांचे जे गेटअप्स आहेत, त्यांचे कॉस्ट्युम्सचे डिझाईन्स आहेत, शिवाय त्यांचा मेकअप आहे, यावरही व्यवस्थित काम केलं गेलं आहे. गीत संगीताचा अजिबातच वापर चित्रपटात दिसत नाही, हा वापर न केलेला आहे, तर हे थोडंसं खटकतं. म्हणजे बऱ्याच सीन्समध्ये निदान बॅकग्राऊंड म्युझिक म्हणून तरी सावरकरांनी जी अनेक स्फूर्तिगीतं रचली आहेत, देशभक्तीपर गीते रचली आहेत, ही वापरता आली असती, ज्याने परिणाम अजून वाढला असता. चित्रपट संपल्यावर निदान एंड क्रेडिट जेव्हा येतात, जेव्हा सगळ्यांची नावं येतात, तर तेव्हा तरी या स्फूर्तिगीतांना घेता आले असते किंवा घेतले असते तर त्याचा परिणाम वाढला असता असं मला वाटतं. अभिनयाच्या बाबतीत randeep hooda ने सावरकर नुसते साकारले नाही आहेत, तर तो सावरकर अक्षरशः जगलाय. निव्वळ निशब्द करणारा असा अभिनय आहे रणदीपचा. म्हणजे ही भूमिका बघताना तुम्हाला रणदीपची सरबजीत या सिनेमामधील भूमिका नक्की आठवेल मित्रांनो. सरबजीत ज्यांनी पाहिलाय, सरबजीत आणि या चित्रपटातील आणि खास करून जेलमधील अनन्वित अत्याचार असलेले जे सीन्स आहेत, जे सरबजीतमध्ये पण होते आणि इथेही आहेत, तर हे सीन्स आणि त्यात दिसणारा रणदीप अगदीच सारखा दिसतो.
पण मित्रांनो, hats off to this brave man Randeep Hooda for attempting the Vinayak Damodar Savarkar. सावरकरांचे मोठे बंधू गणेश दामोदर सावरकर यांच्या भूमिकेत अमित सियाल या अभिनेत्याने काम केले आणि त्याने अप्रतिम काम केले. पत्नी यमुनाबाईच्या भूमिकेत अंकिता लोखंडे आहेत, गांधींच्या भूमिकेत राजेश खेरा आहेत. तर या सर्व कलाकारांसह इतरही कलाकारांच्या भूमिका, सगळ्यांच्याच भूमिका चांगल्या झाल्या आहेत, चपखल झाल्या आहेत. एकंदरीत मित्रांनो, फर्स्ट टाइम रायटर डायरेक्टर असलेल्या रणदीप हुडाकडून काहीशा लांबलेल्या पटकथेत काही सांगायचं काही दाखवायचं राहूनही गेलं असेल तरीही स्वातंत्र्यवीर सावरकर ही त्या सर्वांच्या पलीकडे जाऊन बघण्याची कलाकृती आहे. निव्वळ करमणूक म्हणून थिएटरमध्ये जाणारा आणि मुख्य स्वतःची कवडीमोल लायकी नसताना सावरकरांवर हसणारा, त्यांना कमी लेखणारा प्रेक्षक जो आहे ना, तो इथे असाही अपेक्षित नाही आहे. त्यांनी जाऊही नये, याच्या नादी लागूही नये आणि अशा प्रेक्षकांनी हे अग्निदिव्य बघूही नये असा माझा त्यांना एक प्रामाणिक सल्ला राहील. बाकी सर्व सावरकर प्रेमी आणि देशप्रेमी जनता ही कलाकृती थिएटरमध्ये नक्की जाऊन बघतील याची मला पूर्ण खात्री आहे. संपूर्ण परिवाराला सोबत घेऊन बघावा असा सिनेमा. परीक्षांचा मोसमही आता संपत आलाय, त्यामुळे लहान मुलांनी आपल्या पालकांसोबत बघावी अशी कलाकृती आहे. आउट ऑफ 5 मी या सिनेमाला देईल 4 स्टार. Must watch. मित्रांनो, तुम्हाला आमचा स्वातंत्र्यवीर सावरकर सिनेमाचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.